पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जस्ट आपण पोहोचलोय कर्जतमध्ये आणि आज आहे एक तारीख आणि आज आपण जाणार आहोत अ, दोन वर्षाच्या अथंग प्लॅनिंगनंतर अलिबागमध्ये. तर अ, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता विठुरायांची खूप अ, सुंदर आणि सुबक अशी मूर्ती देखील आहे. तर अ, दोन वर्षे कंटिन्यू झाले आम्ही एक ट्रिप केली होती, तर ती फेल गेली. तर दोन वर्षाच्या मेहनतीनंतर कॉलेज ट्रिप तयार झाली पुन्हा, जी आज आपण अलिबागला जात आहोत. तर असेच कंटिन्यू करत राहा, पुढे तुम्हाला आम्ही दाखवू. मित्रांनो, आपण आहोत अ, कर्जतमध्ये आणि पहाटेचे वाजलेत अ, दीड. आपण जाणार आहोत आता अलिबागकडे रवाना होत आहोत. तर अ, पाठीमागे मित्रमंडळी देखील खूप एन्जॉय करते. तर फोटोशूटमध्ये जास्त करून बिजी, पाठीमागेच आपली बस आहे. तर तुम्ही पाहू शकता विठुरायांची मूर्ती देखील आहे. तर मित्रांनो, पहाटे दीड वाजता देखील फोटोशूट चालू आहे, तुम्ही पाहू शकता.
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
तर यांचा नाद कोणी करणार नाही. तर अ, या अलिबाग प्लॅनचे प्लॅन हेड प्राची खूप फोटोमध्ये बिझी आहे. तसेच त्यांनी सुंदर आणि सुबक अ, फुलं तोडून.
गाईज, तर आता आम्ही चाललो आहेत अलिबागला. अशा प्रकारे दोन वर्षानंतर आमची ट्रिप सक्सेसफुल होत आहे.
तर मित्रांनो, आमचे पैसे देखील अ, प्राचीने भरलेत.
सो क्रेडिट
तर खूप अ, धन्यवाद.
हो गाईज, आता कसं मी बँकेत कामाला आहे, सो मी सर्वांची हमी घेतली आणि
कैसा लगा मेरा मजाक?
सर्वांचे पैसे भरले.
प्राचीच्या अथंग मेहनतीनंतर हा दोन वर्षानंतर आमची अलिबागची ट्रिप सक्सेस होते. तर सर्व क्रेडिट क्रेडिट हे प्राचीला जात आहे.
Yes guys,
नियोजनाचा बादशाह प्राची.
yes, Prachi don.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या?
तर अशा प्रकारे आपलं कर्जतमध्ये फोटोशूट देखील झालेलं आहे आणि जस्ट आपण निघतोय अलिबागकडे रवाना व्हायला. तर अ, असेच कंटिन्यू करत राहा, दाखवतो तुम्हाला गाडीमधील एन्जॉय आणि सकाळील अ, अलिबागमधील दृश्य. तर असेच कंटिन्यू करत राहा आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ही आहे आपली गाडी आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी गाडी आहे. तर मित्रांनो, आम्ही खूप कष्ट करून पैसे कमवलेत अलिबागला जाण्यासाठी. तर खूप साठवणूक केली होती, शंभर शंभर रुपये, दहा दहा रुपये, वीस वीस रुपये, तीस तीस रुपये असे करून आम्ही एकमेकांचे पैसे भरलेत. तर बघूया आज पुढील ट्रिपमध्ये काही मजा करायला भेटते. तर असे करून आम्ही एकजूट करून आम्ही तिघेजण चाललो. तर असेच कंटिन्यू करत राहा, भेटूया अलिबागमध्ये. रोशन देखील आहे. रोशनने तर घरच्यांकडून पैसे उधारीवर घेतलेत.
अच्छा, हमको सिखा रिया है।
ऐको ए परत शायनिंग मध्ये लागला माझ्या इथून. चला पटापट. सर, तुमची
तर मित्रांनो, पाचचे वाजले दीड आणि आम्ही पोचलो एक जस्ट
ये फंस गया सी एम।
पंप आहे. I don't know he location कोणते आहे, बट आवाज देखील खूप बसलेला आहे, कारण तर गाडीमध्ये खूप एन्जॉय केले, ज्याच्यामध्ये मुलांनी डान्स वगैरे केला किंवा गाण्यांचे संगम लावलेले होते. खूप प्रमाणात गाणी बोलली गेली, ज्याच्यामध्ये आमचे स्पेशल हल्दी गाणे. तर तुम्हाला जो अलिबागचा मेन बीच ब्लॉग आहे तो अलग रूटमध्ये बघायला भेटणार आहेत. त्याची स्टेप आणि त्याचे रूट हे चेंज असणार आहेत. हा जस्ट टाइमपाससाठी बनवतोय.
चल बस, रुलाएगा क्या?
आम्ही जस्ट प्रवासामध्ये किती वाजता पोचतोय, कसं पोचतोय त्याच्यासाठी. आता तीन वाजता आम्ही पोचलो इथे पंपावर. हे लोकेशन आम्हालाही कन्फर्म नाही, सी एन जी पंप आहे. तर असेच कंटिन्यू करत राहा, आम्ही तुम्हाला दाखवतो गाडीमधला प्रवास. तर मित्रांनो, अथंग इच्छा आमची बाकी होती दोन वर्षानंतर.
ए डॉक्टर पुढे हो ना.
तर जोडीला आहेत आमचे भोईर सर, आवडते आणि लाडके सर, सोबतच दोन सिस्टर आणि खूप सारे ब्रदर्स आहेत. तर भेटूया असेच आपण कंटिन्यू गाडीमध्ये एन्जॉय करतो ते तुम्हाला दाखवतोय.
काय गाय
तर असेच कंटिन्यू करत राहा.
झाला, चला.
सो फ्रेंड्स, पार्टीचे वाजलेत सव्वा तीन आणि आपण निघालोय पंपावरून अलिबागकडे जायला. तर आम्हाला डिस्टन्स देखील माहीत नाहीये किती आहे. जस्ट दादांनी ट्रॅव्हलिंग चालू केले आणि आम्ही कंटिन्यू करत आहोत अलिबागचा रस्ता. तर असेच कंटिन्यू करत राहा आमच्या ब्लॉगमध्ये. तर दाखवतो आमची एन्जॉयमेंट किती चालू आहे, कशी चालू आहे, खूप मजा येते.
त्यांना सांग मला पाठवायला रे.
तर मित्रांनो, आमच्या मित्रांनी लोकेशन पाठवलेली ती रॉंग डेस्टिनेशनची होती. आम्हाला जायचे नागाव बीचला आणि आम्ही पोहोचलो अलिबाग साईडमध्ये.
What?
Alibag आमच्या इथून जवळपास वीस किलोमीटर आहे. तर दादा बोलतात की ठीक आहे, जाऊ नागाव बीचवर. तर दादा देखील खूप समाधानी आहेत.
यावर दादांचं काय मत मत आहे त्यांना पण
तो दादा ड्रायव्हिंग देखील करतात, खूप समाधानी आहेत. लास्ट टाइम आम्ही जे ड्रायव्हर आणलेले ते खूप किटकिट करायचे, हे खूप चांगले आहेत.
लय भयानक प्राणी होता तो.
नहीं, झूठ बोल रहा है.
तो दारू पिऊन फक्त तमाशा करायचा.
आणि सो फ्रेंड्स, पोलीस चौकी येत आहे, तर आर टी ओ देखील खूप त्रास देतात. जास्त काय माझे पैसे वगैरे नाही मागत, बट गाडी थांबवतात आणि टाइम वेस्ट करतात, डॉक्युमेंट वगैरे व्हेरिफिकेशन करतात. तर आपण पोहोचलोय अलिबागमध्ये आणि विना सीट बेल्ट फाईन मारतात.
असेल असावं एक मला.
गव्हर्नमेंटनी खतरनाक नियम लागू केले चालू केले मार्केटिंगमध्ये. तर हे बॅरिगेट देखील पाहू शकता, रायगड पोलीस. सो फ्रेंड्स, आमच्या जोडीला आहेत आमचे सर भोईर सर. यांनी छोटीशी गडबड केली. नागावपासून एक आम्हाला जे विला बुक केलंय ते खूप दूर आहे, बहुतेक बारा तेरा किलोमीटर समथिंग रेंजमध्ये दूर आहे. तर काय करणार आता, आलेली परिस्थितीला सामोरे जावे लागेल.
यही नहीं, अभी और सुनिए।
तर पाचचा टाइम झालाय, इकडे आमची कोणाची ओळख नाही. आता त्या ठिकाणी जाऊन आम्ही स्टे करणार आहोत. तर तुम्हाला दाखवणार आहोत पुढील भाग. सो फ्रेंड्स, पाचशे वाजलेत पाच आणि आम्ही पोहोचलो आमच्या रूमवर. आता जस्ट झोपायची तयारी चालू आहे, खूप झोप आले. तर इकडे डायरेक्ट झोपून घेतले काही जणांनी. आम्ही केला अतिरेकी हमला आणि
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
आम्हाला भेटले दोघांना गादी. तर असेच कंटिन्यू करत राहू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि उद्या होणार आहे आमची नेक्स्ट व्हिडिओ, जी जाणार आहोत आम्ही बीचवर. तर चला, गुड नाईट, बाय बाय, आम्ही झोपतोय. Thank you.